महाराष्ट्र, जय भीम. आज अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे. त्यानिमित्त मी परभणीकरांना व सर्व महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला शुभेच्छा देऊ देऊ शकते अ, देऊ इच्छिते. आणि आपल्या सर्वांना तर माहितीच आहे, मतदानाचा अधिकार व आज महिलांना शिक्षणाचा अधिकार, जे आपण सगळं अ, आपल्या हक्काचा जो मुख्यमंत्री, ते जे निवडण्याचे सगळे अधिकार जर आपल्याला कोणी दिले असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहे. महामानवांनी आपल्याला आज एवढा अधिकार, कसं जगायचं व कसं हे करायचं.
हाँ, एकशे एकशे चौतीस जयंती निमित्त शुभेच्छा. हमारे साथ आज बंडू बॉस परभणी के खासदार साहब.
आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती आज साजरी होते आहे. हर्ष उल्हासामध्ये सर्व बांधव, भगिनी, सर्व समाजातील लोक आज या बाबासाहेब घटनेचे शिल्पकार यांचं आदरातिथ्य करण्यासाठी आज सगळेजण रस्त्यावर उतरलेले आहेत आणि असा अभूतपूर्व असा सोहळा आपल्याला संध्याकाळी मिरवणुकीच्या रूपानं बघायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व परभणीकरांना मी आवाहन करतो, एक शांततेच्या मार्गाने आपण दरवर्षी ज्याप्रमाणे हे मिरवणूक साजरी करतोय, तशाच पद्धतीची मिरवणूक यावर्षी देखील एक हर्षोल्लासामध्ये आपण सगळ्यांनी साजरी करावी. आज जयंतीच्या अनुषंगानं सर्व मी नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभावं अशी मी बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद.
हो गया.